आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. डिसान व महाराष्ट्र ऑइल मिल या कंपनीचे दूषित पाणीमुळे नागरिकांच्या आरोग्य धोक्यात, प्रशासनाचे दुर्लक्ष. धुळे जिल्ह्यातील अवधान MIDCमधील काही उद्योगांमुळे परिसरात प्रदूषण होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महाराष्ट्र ऑइल मिल डिसान या कंपनीतील विषारी रसायनयुक्त पाणी बाजूच्याच एका मोठ्या बंधाऱ्यात सोडले जात असल्याने या परिसरातील शेतकऱ्यांची जनावरे मृत्युमुखी पडत आहेत. अवधान परिसरात नागरिकांच्या आरोग्याला मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र या गंभीर बाबीकडे जिल्हा प्रशासन आणि प्रदूषण मंडळ साफ डोळेझाक करत आहे. याबाबत प्रशासनाला वारंवार सांगून देखील दुर्लक्ष होत असल्याने आता कंपनीविरुद्ध अवधानचे पत्रकार मुख्य संपादक सोपान देसले यांनी कंपनीचे संचालकांच्या विरोधात लढा उभारला आहे. या केमिकल फॅक्टरीच्या रसायनयुक्त पाण्याची तात्काळ विल्हेवाट करण्यात यावी, अशी विनंती नागरिकांकडून केली जात आहे. या कंपनीवर प्रदूषण नियंत्रण विभाग कारवाई करणार की नाही, तसेच धुळे जिल्हा अधिकारी यांनी देखील याकडे लक्ष दिलं पाहिजे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.